D L F company. जून तिमाहीत कंपनीचा निव्वळ नफा सोळा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सातशे बासष्ट पॉईंट सहा कोटींवर पोहोचला आहे. गेल्या वर्षी याच तिमाहीत हा नफा सहाशे चोपन्न पॉईंट सहा कोटी इतका होता. या तिमाहीत कंपनीचे एकूण उत्पन्न दोन हजार सातशे सोळा कोटी झाले, जे गेल्या वर्षी एक हजार चारशे तेवीस पॉईंट दोन कोटी होते. म्हणजेच उत्पन्नात नव्वद पॉईंट आठ टक्क्यांची वाढ झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट सदतीस टक्क्यांच्या वाढीसह सातशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Sona B L W कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत कंपनीचा नफा बारा पॉईंट दोन टक्क्यांनी घटून एकशे चोवीस पॉईंट सात कोटी झाला आहे. मागील वर्षी ह्याच तिमाहीत तो एकशे बेचाळीस कोटी होता. कंपनीच्या माहितीनुसार जून दोन हजार पंचवीसला संपलेल्या तिमाहीत कंपनीचे एकूण उत्पन्न चार पॉईंट दोन टक्क्यांनी घटून आठशे चोपन्न कोटी झाले आहे, जे गेल्या वर्षी ह्याच तिमाहीत आठशे त्र्याण्णव कोटी होते. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे त्रेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. G P T Infra कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. G P T Infra कंपनीने वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. कंपनीने एक्क्याऐंशी पॉईंट सात टक्क्या वाढीसह तीस कोटींचा निव्वळ नफा नोंदवला आहे, जो गेल्या वर्षी ह्याच तिमाहीत सोळा पॉईंट पाच कोटी इतका होता. कंपनीचे एकूण उत्पन्न एकोणतीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून तीनशे बारा पॉईंट सहा कोटी झाले आहे, जे मागील वर्षी याच तिमाहीत दोनशे एक्केचाळीस पॉईंट सात कोटी होते. Triveni Turbine कंपनीने सोमवारी वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा वार्षिक तुलनेत घटून सदुसष्ट कोटी झाला आहे, जो गेल्या वर्षी ह्याच तिमाहीमध्ये एकोणसत्तर पॉईंट चार कोटी होता. कंपनीच्या उत्पन्नात देखील घट झाली आहे. ह्या तिमाहीमध्ये कंपनीचे एकूण उत्पन्न तीनशे पंचेचाळीस कोटी झाले आहे, जे मागील वर्षी याच कालावधीत तीनशे पंच्याण्णव कोटी होते. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेरा टक्क्यांच्या वाढीसह पाचशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.